मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्याला विमा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याला विमा मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्याला विमा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याला विमा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याला विमा मिळालाच पाहिजे. असा कसा देत नाही? असा कसा देत नाही? शेतकऱ्याला विमा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याचे पैसे मिळालेच पाहिजे. असा कसा देत नाही? शेतकऱ्याला विमा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याचे पैसे मिळालेच पाहिजे. सोयाबीनचे पैसे मिळालेच पाहिजे. कापसाचे पैसे मिळालेच पाहिजे. कर्जमाफी झालीच पाहिजे. कर्जमाफी झालीच पाहिजे. विम्याचे पैसे मिळालेच पाहिजे. विम्याचे पैसे मिळालेच पाहिजे. असा कसा देत नाही? असा कसा देत नाही? शेतकऱ्याचे पैसे मिळालेच पाहिजे. शेतकऱ्याचे पैसे मिळालेच पाहिजे. कर्जमाफी झालीच पाहिजे. कर्जमाफी झालीच पाहिजे. कर्जमाफी झालीच पाहिजे. अरे बाबा, कृषी विभाग त्यासाठी आहे ना, शेतकऱ्यासाठी.
बदला म्हणून सगळ्यांना नोकऱ्या घालेन मी. शेतकऱ्यांशी तुमचे ग्राहक आहेत ते पैसे देतो आम्ही तुम्हाला आणि त्यांच्याशी पोलाइटली बोलायचं.
2023चे खरीपचे आणि 23-24 रब्बी याचे शेतकऱ्यांचे पैसे कंपनीकडे थकीत आहेत. आम्ही विमा कंपनीनं आम्हाला लेखी दिल्यावरही आज 5 ते 6 महिने झाले शेतकऱ्यांकडे पैसे मिळाले नाही आहे आणि 24चे खरीपचे पैसे आम्हाला जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
त्यासाठी तुम्ही काय केलं?
आज आम्ही इथे ठिय्या आंदोलन चालू केलेलं आहे. विमा कंपनीचा कुठलाही प्रतिनिधी इथे आला नाही किंवा इथे कोणीही अधिकारी आपण पाहता उपस्थित नाही आहे. शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका असली की पळून जातात आणि बाकी असलं तर मग खुर्च्या टाकून इशीत बसतात. ही भूमिका चालणार नाही. शेतकऱ्यांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.